कोल्हापूर शहराचा सांस्कृतिक ठेवा असलेलं संगीतसूर्य केशवराव भोसले नाट्यगृह गुरुवारी अग्नितांडवामुळं जळून खाक झालं. 100 वर्षांची परंपरा असलेलं हे नाट्यगृह जळतानाच्या बातम्या आपण टीव्हीवर बघितल्या, कलाकार हुंदके देऊन व्यक्त होताना बघितले. अर्थात हे सर्व दुर्दैवी आहे, वाईट आहे, वाईट वाटणारं आहे, पण हे सगळं योगायोग समजायचं का? हे अचानक घडतंय का? अगदी काही क्षुल्लक अशा चुकांमुळं हे घडतंय का? इतकं मोठं सांस्कृतिक वैभव असेल त्याला गालबोट अशा पद्धतीनं सहजासहजी लागतंय का? मग याच्या मुळाशी जाण्याचा प्रयत्न होणार का? काही या देशामधल्या गेल्या 5-10 वर्षातल्या फक्त जरी घडामोडी बघितल्या तर आगींचं वाढलेलं प्रमाण मोठ्या प्रमाणावर किंवा सामाजिक संपत्तीचं होणारं नुकसान, मग ते गाड्या मोटरसायकली मोडतोड असो कित्येक शहरांमधली, किंवा दुकानांना आगीच्या स्थानी सोडणं, त्यांची मोडतोड करणं, महाराष्ट्रामध्ये या पद्धतीनं कोकण भागामध्ये वगैरे कित्येक केमिकल कंपन्यांना लागलेल्या आगी आपल्याला आठवत असतील. हे सगळं सहजासहजी एकदम घडायला लागलं आहे का, याचाही विचार सुज्ञ माणसाच्या मनात येऊ शकतो. आणि मग लक्षात येतं की हे शक्यता कमी आहे सहजासहजी घडणं, योगायोगानं होणं. या देशामध्ये सुरू असलेल्या काही प्रगतीच्या गोष्टी, आनंदाच्या गोष्टी, विकासाच्या गोष्टी न बघवणाऱ्या मंडळींचे हे उपद्व्याप आहेत का? जाणीवपूर्वक त्यांच्याकडून हे केलं जातंय का? असा मुद्दा विचारात घेण्यालाही खूप मोठ्या जागा आहेत. खूप मोठ्या म्हणण्यापेक्षा अगदी 70-80% जास्त या जागा आहेत. एकंदर जागतिक पातळीवर सध्या सुरू असलेले प्रयोग प्रत्येक देशाची शांतता भंग करण्याचे, तिथलं सौंदर्य नष्ट करण्याचे. बांगलादेश तर अगदी ताजं आहे. अर्थात आपल्याकडं अजूनही इतका जोर या प्रवृत्तींना दाखवता येत नाही, मात्र छोट्या छोट्या स्वरूपामध्ये या प्रवृत्ती आपले प्रयोग करून बघतायत का, त्यातून असे प्रकार घडतायत का, याच्याकडेही लक्ष गांभीर्यानं, अर्थात सामान्य नागरिक गांभीर्यानं लक्ष देऊन तरी काय करणार, तो फक्त व्यक्त होऊ शकतो, ही भूमिका मांडू शकतो. प्रशासनानं, प्रशासनातल्या अधिकाऱ्यांनी, राजकारणातल्या राजकीय मंडळींनी याकडं अतिशय ताकदीनं जाणीवपूर्वक बघितलं पाहिजे. अर्थात जर काही उद्या हे प्रयोग खरेच असले आणि मोठ्या प्रमाणावरती हे साध्य झाले तर खरा फटका समाजाला तर बसणार आहेच, पण प्रशासकीय अधिकारी असतील, प्रशासन असेल, राजकारणी असतील, यांनाही फार मोठ्या त्रासाला सामोरं जावं लागू शकतं.
बरेचदा विखारात्मक अशा पद्धतीची भाषणं काही संघटनांच्या माध्यमातून, काही ग्रुपच्या माध्यमातून आपल्याला ऐकायला मिळतात आणि मग त्यातून एकंदर समाजावरचा कुठल्या तरी डोक्यामध्ये बसलेला रोष काढायचा आणि त्यासाठी मग अशा पद्धतीचे काही कृती केल्या जात आहेत का, विध्वंस माजवला जातोय का, हे सगळं मोठ्या प्रमाणावर सर्वांनीच तपासण्याची आणि बारकाईनं लक्ष देण्याची गरज आहे. अन्यथा याचं स्वरूप एक नाट्यगृह काल जळालं म्हणून फक्त हळहळून चालणार नाही किंवा दुःख व्यक्त करून चालणार नाही किंवा पुन्हा आम्ही उभं करू वगैरे वगैरे म्हणूनही चालणार नाही. तर हे कशा पद्धतीनं थांबवता येईल यासाठी खरंच काही कुणी जागृत आहे का? एखादा घटक यासाठी अशा पद्धतीची कारस्थानं करण्यासाठी सातत्यानं प्रयत्नशील आहे का? त्याच्यावर कसा वचक ठेवता येईल, त्याचा अंकुश कसा ठेवता येईल आणि हे भविष्यामध्ये होणार नाही यासाठी काय करता येईल याकडेही सर्वांचं लक्ष असायला हवं. अर्थात मगाशी म्हटल्याप्रमाणे सामान्य नागरिकाला बोलण्यापलीकडं, खेद व्यक्त करण्यापलीकडं, हळहळण्यापलीकडं फार काही करता येईल असं वाटत नाही. फार तर तो त्याला काही लक्षात आलेल्या गोष्टी दाखवून देऊ शकेल, तेही भीत भीत दबत दबत. मात्र प्रशासनानं, प्रशासकीय अधिकाऱ्यांनी, राजकारण्यांनी, ज्यांच्याकडं प्रचंड अशी ताकद समाजाने दिलेली आहे, मतदारांनी दिलेली आहे, त्यांनी या गोष्टींकडं मोठ्या प्रमाणावर लक्ष देण्याची गरज आहे. एक घटना घडली, दोन घटना घडल्या, तीन घटना घडल्या, त्या योगायोगानं होत आहेत, योगायोगानं गाड्या तुटत आहेत, योगायोगानं दुकानं फुटत आहेत, योगायोगानं आगी लागत आहेत, असं म्हणून जर चालत राहू तर याचं पर्यवसन मोठ्या प्रमाणावर जे आज आपण टीव्हीच्या माध्यमातून वेगवेगळ्या देशांमध्ये बघतोय ते सुरू व्हायला वेळ लागणार नाही. आणि मग त्यावेळी मात्र परिस्थिती प्रचंड प्रमाणामध्ये हातातून निसटून गेलेली असू शकते. तेव्हा कालच्या या नाट्यगृहाच्या जळण्याच्या घटनेला असो किंवा एकंदरच देशामध्ये सुरू असलेल्या काही पेटवापेटवीच्या घटना असोत, आगीच्या घटना असोत, मोडतोडीच्या घटना असोत, या सगळ्याला गांभीर्यानं घेण्याची गरज आहे. आणि मुळापासूनच आत्ताच जर याच्याकडं लक्ष देऊन याचा बंदोबस्त केला तर कदाचित उद्याचं मोठ्या प्रमाणावर होणारं नुकसान, मोठ्या प्रमाणावर होणारी हळहळ ही थांबू शकेल असं वाटतं.